नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथ येथील पुरातन शिवमंदिराच्या महाशिवरात्रीच्या महोत्सवाला आलेल्या व शिवमंदिरात दर्शनाला आलेल्या भाविक भक्तगणांना अंबरनाथ भाजपा पक्षातर्फे फळ वाटप करण्यात आले. यावेळी भाजपच्या या कक्ष मंडपात भाजप कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंगुळे, नगरसेविका वंदना पाटील, कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय अदाते, ज्येष्ठ कार्यकर्ते व कार्यालय प्रमुख आप्पा कुलकर्णी, विभाग आघाडी प्रमुख प्रवीण महाजन, मंडळ सरचिटणीस दत्तात्रय देशमुख, महिला मोर्चा अध्यक्षा सुजाता भोईर, महिला मोर्चा पश्चिम अध्यक्षा देविका गारुंडे, कल्याण जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्षा कांचन मिश्रा, सरचिटणीस वृंदा पटवर्धन, सचिव हेमांगी पुरी, श्रेया नेमसे, अर्चना परमार, सुमजी रोहिदास, रेखा पांडे, आध्यात्मिक आघाडी प्रमुख उज्ज्वलाबाई कोरंबळकर, विश्वास निंबाळकर, मनीष गुंजाळ, किशोर शिंदे, श्रीकांत करे इत्यादी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी भाविकांचे स्वागत केले. जवळजवळ 10 लाख भाविकांची मंदिरात दर्शनासाठी गर्दी होती. या मंदिराचा उत्सव दरवर्षी मार्च महिन्यात महाशिवरात्री दिनी साजरा होत असतो. अंबरनाथचे हे 1000 वर्षापूर्वीचे प्राचीन शिवमंदिर आहे. यंदाच्या वर्षी मोठ्या उत्सवात महाशिवरात्रीचा उत्सव मंदिरात साजरा झाला. भारतीय जनता पार्टी दरवर्षी भाविकांच्या सेवेसाठी तत्पर असते. यंदाच्या वर्षी भाजपा अंबरनाथ शहरतर्फे मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी फळ वाटप करण्यात आले.
अंबरनाथ या ठिकाणी 1000 वर्षापूर्वीचं प्राचीन शिवमंदिर आहे. या प्राचीन शिवमंदिराचा दर मार्च महिन्यामध्ये महाशिवरात्रीचं आयोजन असतं. महाशिवरात्रीनिमित्त जवळजवळ 10 लाख भाविक या अंबरनाथ शहरामध्ये भेट देत असतात. त्यांच्या स्वागताकरता, त्यांना फळ वाटपाकरता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सर्व नागरिक, आलेल्या सर्व शिवभक्तांना भारतीय जनता पार्टीच्या कडून महाशिवरात्रीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. तसेच आज 8 मार्च जागतिक महिला दिन आहे. त्या जागतिक महिला दिनानिमित्त त्या पक्षाच्या वतीने महिलांना खूप खूप शुभेच्छा. आज या महाशिवरात्रीनिमित्त च्या मंडपामध्ये कल्याण जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नानाजी सूर्यवंशी, तसेच अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले चे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजयजी आदक, जे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, कार्यालय प्रमुख आप्पाजी कुलकर्णी, म्हणजे दिव्यांग आघाडीचे प्रमुख श्री प्रवीणजी महाजन, यांचे मंडळाचे सरचिटणीस दत्तात्रय देशमुख, या ठिकाणी महिला मोर्चाचे अध्यक्ष सुजाताताई भोईर, महिला मोर्चा अंबरनाथ पश्चिमच्या अध्यक्षा देविकाताई गारुंगे, आमच्या नगरसेविका वंदनाताई पाटील, कल्याण जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्षा कांचनताई मिश्रा, आमच्या सरचिटणीस वृंदाताई पटवर्धन, आमच्या सचिव हेमांगी पुरी, श्रेया जेमसे, अर्चनाताई परमार, कुसुमजी रोहिदास आणि रेखाताई पांडे या ठिकाणी आणि तसेच आमच्या आध्यात्मिक आघाडीच्या प्रमुख सौ उज्ज्वलाताई करंबळकर, विश्वास निंबाळकर, आमचे मनीषजी गुंजाळ, त्यानंतर किशोरजी शिंदे, श्रीकांतजी कर्वे या सर्वांनी या ठिकाणी आज भेट देऊन सर्व नागरिकांचे स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे आणि आपण सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आलात, सर्वांचं या ठिकाणी स्वागत.
Bureau report, Indian TV news, Ambernath.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.